नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
प्रहार अपंग क्रांती आंदोलन आयोजित अपंगांच्या विविध मागण्यांसाठी हलगी नाद आंदोलन. मागण्या: ग्रामपंचायतीने 5% निधी संपूर्ण वैयक्तिक दिव्यांगांच्या खात्यावर जमा करा. 2. जिल्हा परिषद निर्वाह भत्ता प्रत्येक महिन्याला दिव्यांगांच्या खात्यावर जमा करा. 3. अपंगाला घरकुलासाठी सरकारी गायरान 1 गुंठा जागा मिळावी याकरता जिल्हाधिकारी पुणे यांना शिफारस करा. 4. 5% निधी संपूर्ण दिव्यांगांसाठी खर्च न करणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करा. मंगळवार दिनांक 23/1/2024, वेळ सकाळी 11 वाजता, स्थळ पुणे जिल्हा परिषद कार्यालयासमोर.